आरक्षण देत असताना मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातल्या कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदी जुन्या आहेत त्यांना कुणबी दाखले मिळत नाहीत अशा प्रकारची मागणी केली. मी आपल्याला सांगू इच्छितो सभापती महोदया, जवळपास संपूर्ण या आपल्या राज्याची यंत्रणा, मराठवाड्याची यंत्रणा कामाला आपली लागली. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक विशेष कक्ष स्थापन केला. 2-2.5 लाख लोक काम करत होते आणि ज्या नोंदी सापडत नव्हत्या त्या सापडू लागल्या. ज्या नोंदी, त्याचा कायदा होता पूर्वीपासून, मराठा समाजाच्या नोंदी असतील तर त्यांना प्रमाणपत्र मिळालं पाहिजे 1967 पूर्वीच्या, ते आम्ही सुरू केलं. त्यानंतर आणखी त्यापुढे जाऊन आपण जस्टिस शिंदे समितीला हे काम दिलं. जस्टिस शिंदे समिती इतक्या म्हणजे बारकाईने त्याच्यावर काम करत होती की मनोज जरांगे पाटील स्वतः म्हणाले की जस्टिस शिंदे समितीचं काम अतिशय उत्तम आहे आणि यांना आणखी आपण मुदतवाढ दिली पाहिजे. मग तेलंगणा, हैदराबाद या ठिकाणचे देखील जी काही रेकॉर्ड्स आहेत जुनी, ती रेकॉर्ड जसं जसं ते सांगत गेले तसं तसं आपण त्या ठिकाणी करत गेलो, हे मी मुद्दाम सांगतो. आणि पूर्णपणे सरकारने मराठा समाजाला न्याय कसा मिळेल या बाबतीमध्ये भूमिका घेतली. भूमिका घेत असताना जरांगे पाटील यांनी पहिलं कुणबी नोंदी ज्या जुन्या आहेत, तो कायदा आपला आहे, 2000चा कायदा आहे, 2012चे रूल्स आहेत, 1967 पूर्वीचे जे काही दाखले आहेत, नोंदी आहेत, त्यांना आपण रक्त ब्लड रिलेशनला यामध्ये आपण द्यायचं निर्णय घेतला, त्याप्रमाणे प्रमाणपत्र देऊ लागलो. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी दुसरी मागणी या ठिकाणी केली की सरसकट पाहिजे. सरसकट हे आरक्षण प्रमाणपत्र हे देताच येणार नाही. त्यांना सांगितलं कायदेशीर हे टिकणार नाही, कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही. अनेक लोक कोर्टात गेले होते, त्यांचे सहकारी देखील कोर्टात गेले होते, परंतु कोर्टाने ते फेटाळलं, रिजेक्ट केलं. आणि म्हणून आम्ही त्यावेळेस असं इतिहासात पहिल्यांदा झालं, 3-3 निवृत्त न्यायाधीश आम्ही तिकडे पाठवले आणि त्यांनी त्यांना ज्या काही चर्चा होती ती चर्चा केली. त्यानंतर मग दुसरा विषय आला, हे गेल्यानंतर मग सरसकट नंतर सगळे सोयरेचा विषय आला. त्याच्यानंतर मराठवाड्याची व्याप्ती सोडून अख्ख्या राज्याला तुम्ही कुणबी प्रमाणपत्र द्या, कुणाची मागणी नव्हती. त्यांचं म्हणणं होतं आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे, इतर लोकांना मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, हे मिळत नव्हते, ते मिळू लागले. आणि इतर मराठवाडा सोडून ज्या लोकांची मागणी होती आम्हाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे. आता मराठा आरक्षण म्हणजे मागण्या त्यांच्या कशा बदलत गेल्या, म्हणजे यामध्ये नंतर मग ओबीसी मध्ये द्या, मराठा आरक्षण 10% आपण जे दिलं, मराठा आरक्षण 10% दिलं, हे कायद्याने दिले आपण.
कायद्याने दिलेलं आहे आणि कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण आहे. सुप्रीम कोर्टाने देखील त्याच्यामध्ये एक विंडो ठेवली होती, पॅरा 550. मी मागच्या वेळेस ते या सभागृहात सांगितलेलं आहे की अतिशय अपवादात्मक परिस्थितीमध्ये राज्य सरकारला 50%च्या वरती आरक्षण देता येत.